आपण इथले अ, बाजारभाव जाणून घेऊयात. तरी आपल्या चॅनलला स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे कृषी संवर्धन महाराष्ट्र. तर आजचे जे बाजारभाव आहे ते बघूयात, चला. शेठ नमस्कार. आज अ, मिरचीचा काय रेट झाली होऊया?
वीस रुपये किलो, वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो.
हम्म.
आणि ही काकडा मिरची नाही, बलराम सेगमेंट, वीस रुपये किलो.
बलराम बलराम.
त्याच्यानंतर कारले,
कारले सोळा रुपये किलो.
कारले सोळा रुपये किलो. टोमॅटो
टमाटे चारशे, साडेचारशे, पाचशे.
आज अ, भाव वाढले का टोमॅटोचे जरा?
भाव आज माल कमी आज मंडी.
अच्छा, मांडीत माल कमी असल्यामुळं रेट चांगले आहे.
बिक गए बिक गए. पाच सौ.
आणि फ्लावर हो,
हा फुलावर वीस वीस रुपये किलो.
फ्लावर वीस रुपये. ही अद्रक
अद्रक ती राटण तीस, पाच सहा रुपये किलो.
पाच सहा रुपये किलो, राटण माल असल्यामुळं. अच्छा, त्यानंतर दोडके,
दो सौ. दोडके भोपळे आठ रुपये किलो.
सॉरी भोपळा आठ रुपये किलो.
दोन नंबर ते पण
दोन नंबर माल आहे त्याच्यामुळे आठ रुपये किलो. काकडी, पांढरी काकडी
दहा रुपये किलो काकडी पांढरी.
दहा रुपये किलो. अच्छा, आणि तो कारल्याचा जो माल आहे तो,
ती सोळा रुपये किलो विकेल माल, हेच माल आहे ते विकेल फक्त गिऱ्हाईकाचे.
अच्छा, हाच माल आहे पण विकलेला आहे. ओके, चालतं, धन्यवाद शेठ. आज आवक कमी असल्यामुळं रेट बऱ्यापैकी आहेत, तरी आणखी समोर जाऊन जाणून घेऊयात.
बस याद रखो एक सौ चौदह याद रखो.
अ, नमस्कार शेठ.
नमस्कार, बोलो सेठ.
हे पांढरी काकडी काय झाली हो आज?
पांडी काकड़ी बिक्री दहा दहा रुपए से लेके बारह रुपए, बारह रुपए.
दहा रुपये से लेके बारह रुपये तक. अच्छा, और ये दोडका
दोड़का बिक रहा बीस रुपए से पच्चीस रुपए.
बीस रुपये पंचवीस रुपयापर्यंत.
हाँ,
अच्छा, गवार?
गवार बिक रही है सुपर माल नहीं है, तीस रुपए पैंतीस रुपए.
हाँ, तीस रुपये पैंतीस रुपये. और सुपर माल?
सुपर माल नहीं, सुपर माल बिक रहा चालीस पचास.
अच्छा, चालीस पचास रुपये सुपर माल.
हाँ, सुपर माल.
और ये भोपळा
भोपला बिक रहा दस रुपए, बारह रुपए.
दस रुपये बारह रुपये.
हम्म हाँ, इधर शिमला बताता हूँ मैं.
अच्छा सेठ बीट
दस. ये बीट बिक रहा दस रुपए से लेके पंद्रह रुपए तक.
दस रुपये से लेके पंद्रह रुपये तक.
हाँ, हल्का माल है, सुपर माल नहीं है.
अच्छा, सुपर माल नहीं, उसके लिए कम बिक रहा.
हाँ,
सुपर माल का क्या बाजार है आज?
सुपर माल का बीट का बाजार है बीस रुपए, बीस रुपए, बीस रुपए, पच्चीस रुपए.
बीस रुपए किलो तक. सुपर माल हुआ तो बीस रुपए किलो तक.
हाँ, सुपर माल. और शिमला,
अच्छा, और ये शिमला?
ये शिमला थोड़ा खराब है, ये माल नहीं है. ये माल सुपर माल बिक रहा पचास रुपए से लेके साठ रुपए तक, साठ रुपए सुपर माल है.
हाँ, पचास रुपए लेके साठ रुपए तक सुपर माल.
हाँ, ये ऐसा बिक रहा बीस रुपए, पच्चीस रुपए ये माल.
और ये जो माल है राटन का ही? अच्छा, ये बीस रुपए पच्चीस रुपए.
हाँ, ये सुपर माल बिक रहा.
अच्छा, और ये ये वही माल है नहीं?
हाँ, ये थोड़ा खड़ला माल है,
हाँ हाँ,
ये चालीस रुपए बिक रहा है.
ये खरडा माल.
हाँ, चालीस रुपए किलो.
अच्छा, जी फोर मिर्ची?
मिर्ची नहीं है,
रुपये.
पचास से साठ रुपए बिक रही.
अच्छा, सुपर माल.
हम्म, सुपर माल.
आणि रेट वाढलाय आज जी फोर मिरची.
हाँ, आज जरा दो दिन से पाऊस पडला तर रेट वाढला.
अच्छा अच्छा, दोन दिवस पाणी असल्यामुळं आज रेट वाढलाय जी फोर मिरचीचा.
हाँ हाँ, मिर्ची का रेट वाढला, शिमला का वाढला.
अच्छा, आणखी कोणत्या याच्या?
हाँ, बाकी सब भाव रिवर्स है. बाकी तुरई का भाव बढ़ला अभी.
कशाचा?
तुरई तुरई दोड़ के.
हा, ये दोडका
हाँ, तीस रुपए से लेके पच्चीस रुपए तक बिक्री तुरई, पच्चीस रुपए.
तीस रुपये से लेकर. अच्छा, चालते, धन्यवाद. तर आज बऱ्यापैकी रेट वाढले आहेत, टोमॅटोचे पण रेट वाढलेले आहेत. आणि टोमॅटो एक
हाँ, टमाटर लेना.
मामू क्या रेट बिक रहा है आज टोमेटो?
टमाटर बिक रहा तीन सौ साढ़े तीन सौ रुपये
तीन सौ साढ़े तीन सौ रुपये कैरेट.
कैरेट.
और सुपर क्वालिटी माल हुआ तो?
सुपर है तो वही तीन सौ साढ़े तीन सौ और आटा नहीं तो डेढ़ सौ सौ रुपये.
अच्छा, चलेगा, thank you. चांगल्यापैकी आज मंडी पाहिजे तशी भरलेली नाही आहे, तरी पण आज मालाची आवक खूप कमी आहे, त्यामुळं रेट चांगले आहेत. आणि आणखी समोर जाऊन जाणून घेऊयात रेट आणखी. वे मिरची क्या बिक्री आज?
मिरची चार वीस रुपये.
बीस रुपये किलो.
हाँ, वीस रुपये.
और नींबू?
निम निम दस रुपये किलो.
नींबू हल्का माल है वो दस रुपये.
दस रुपये किलो, हल्का माल होने की वजह से.
हम्म
और ये मिर्ची?
वो भी कल का बैलेंस माल है, पानी की वजह से बिका नहीं ना करके, वो भी दस रुपये.
अच्छा, दस रुपये.
मेरे वीडियो ले रहा तू?
नहीं नहीं, ठीक है इसके.
नहीं ना, ऐसा क्या चलेगा फिर? मैं मतलब नहीं आता ना.
ये जो फ्लावर है ये
मैं बोलता है देखो, एक मिनट फिर से चालू कर, एक बार एक बार फिर से चालू कर तू, थोड़ा रुक, आईने मीने देखें दे. अभी देखो सब अच्छा बोलता है मैं, गोरख आए इधर से. और वो
ये नींबू क्या किलो बिक रहे हैं ये बोलो?
नींबू पानी के वजह से खराब होने के लिए दस रुपए बिक रहा है.
दस रुपए किलो तक.
हाँ,
अच्छा, और ये मिर्ची
मिर्ची कल का बैलेंस है वो, कल पानी के वजह से गिराक, हाँ बड़े राम है, वो भी दस रुपए बिक रहा है, कल का बैलेंस माल है वो.
बलराम है ना? हाँ, बैलेंस माल है, उसके लिए दस रुपये बिक रहा.
हाँ, कल पानी के वजह से गिराक नहीं आया था करके दस रुपए बिक रहा है वो.
हाँ, अच्छा, और ये फ्लावर
ये पुलाव फ्लावर भी पानी के वजह से खराब होगा, वो भी दस रुपए बिक रहा है.
दस रुपये बिक रहा है आज. अच्छा, वो कल का माल है, इसके लिए कम बिक रहा.
कल पानी के वास्ते ग्राहक नहीं आया था ना.
अच्छा, और ये जीपोर मिर्ची
हम्म मिर्ची कल पानी की वजह से टूटा नहीं करके चालीस रुपए बिक रहा है. अच्छा फ्रेश माल हल, और कल का बैलेंस दस रुपए बिक रहा है.
चालीस रुपये. अच्छा, ये फ्रेश माल है.
फ्रेश माल
अच्छा, उसके लिए ज़्यादा बिक्री.
ज्यादा बिक्री दुकान के तरफ बैन.
अच्छा, म्हणजे जी फोर सेगमेंटचे भाव वाढले म्हणा आता.
हा, जी फोरचे भाव वाढले, पावसामुळे तोडणे झाले काऊन कमी आला भाव, वाढले भाव.
अच्छा, चालते, धन्यवाद शेठ.
अभी अब मेरे को मेरे को क्या डालेगा तू? कौन से इस पे देखने का?
कृषी संवर्धन महाराष्ट्र पे देख लो. कृषी संवर्धन महाराष्ट्र चालू है हो, चालू है. कृषी संवर्धन महाराष्ट्र. शेठ नमस्कार. भेंडीचा काय रेट चालू आहे आज?
पन्नास रुपये
पन्नास रुपये किलो.
किलो.
त्यानंतर ही पांढरी काकडी
काकड़ी अठारह रुपये किलो.
अठरा रुपये किलो. आणि पत्ताकोबी हो
पत्ता गोभी तीस रुपये किलो.
तीस पैंतीस रुपये किलो.
हाँ
आज रेट बढ़ गए इसके पत्ता गोभी के.
हाँ, रेट बढ़ गए.
अच्छा, और ये बलराम मिर्ची
वो तीस रुपये किलो बिकी.
तीस रुपये किलो तक. अच्छा, उसके भी रेट बढ़ गए क्या?
हाँ, सबके रेट बढ़ गए, माल खराब हो गए अभी बारिश.
सबके रेट आज. अच्छा, उसके वजह से रेट बढ़ गए सबके.
हाँ, रेट बढ़ते जाएंगे अभी.
अभी चांसेस है अभी बढ़ने की.
हाँ, बहुत रेट बढ़ने के चांसेस है.
अच्छा, चलेगा, ठीक है, thank you sir.
बघा शेतकरी मित्रांनो, खूप रेट आणखी वाढण्याचे खूप चान्सेस आहेत. आणि आपण बऱ्यापैकी जो माल आहे त्याचे रेट बघितले आहेत. आता इथून पुढं समोर आपण शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्याचा माल विक्री झाला आहे भाजीपाला, तर तो काय रेटने गेला आहे. मेथीची भाजी असेल, कोथिंबीर असेल, पालक भाजी असेल, ते रेट आपण इथं जाणून घेणार आहोत. आमच्या चॅनलचं एवढंच उद्देश आहे की जे शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत जाधववाडी मन जे बाजारभाव आहे मंडीचे, तर ते बाजारभाव त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला इथे येऊन इथे बघण्याची गरज नाही. तिथंच तुम्ही लाईव्ह किंवा नंतरच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता.
अरे गवारचा भाव घ्या घ्या आमचा.
गवारचा भाव घ्या, गवारचा भाव घ्या.
चला गवार एकशे वीस रुपये किलो, टॉपचा माल इकडे एकशे वीस,
शंभर एकशे वीस, शंभर एकशे वीस.
हो नमस्कार,
एकशे वीस, एकशे वीस.
काय किलो विकताय हो गवार आज?
गवार एकशे वीस, शंभर रुपये ते एकशे वीस रुपये किलो आजचा भाव.
शंभर रुपयापासून एकशे वीस रुपयापर्यंत.
हो, एकशे वीस रुपये.
अच्छा, आणि आणखी काय आणलंय तुम्ही?
आणि चवळी, चवळी चवळी पन्नास रुपये.
चवळी.
इकडे चवळी पन्नास रुपये, पन्नास किलो होलसेल भाव.
चवळी पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो,
हा, आणि भेंडी आहे पन्नास रुपये, पन्नास रुपये भेंडी. भेंडी हा पन्नास रुपये, चाळीस ते पन्नास रुपये भेंडी.
चाळीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत. अच्छा
आजचा संभाजीनगर आजचा भाव, छत्रपती संभाजीनगर जाधववाडी.
अच्छा, जाधववाडी.
यावाच लागतं माल घ्यायला. हॅशटॅग जाधववाडी.
चालतंय, धन्यवाद शेठ.
चलो ओके.
समोर जाऊन जाणून घेऊयात. काका राम राम.
राम.
ते काय घेऊन आले होते हो तुम्ही भाजीपाला?
भेंडी.
भेंडी घेऊन आले होते का?
हो,
आणि काय किलोपर्यंत विकताय भेंडी आज?
साठ रुपये, पंचावन्न रुपये, पन्नास पन्नास साठ रुपये.
पन्नास साठ रुपयापर्यंत विकताय.
हा, पन्नास साठ.
गाव कोणतं तुमचं?
कृष्णपूरवाडी कोलठाण.
कृष्णापूरवाडी कोलठाण. कोलठाण की कृष्णापूरवाडी?
कृष्णपूरवाडी, कृष्णपूरवाडी.
अच्छा, काय आडनाव म्हणले?
भालेराव.
भालेराव. आणि भेंडीचा भाव आता चांगल्या प्रकारे वाढलाय.
असे भाव गेले तर परवडतं शेतकऱ्याला.
परवडते शेतकऱ्याला, बरोबर आहे.
अच्छा, आणि जर याच्यापेक्षा कमी रेट गेलं तर मग परवडत नाही.
नाही परवडत, नाही.
आणि व्हरायटी कोणती लावलेली?
वराठी
रीता आहे का?
नाही, राधिका राधिका.
हा, राधिका. अच्छा, चालतंय, धन्यवाद. काकांना भेंडी आणलेली होती. बाबा राम राम.
राम राम राम.
कोणती भाजी आणली?
ही आंबाडी आंबाडी.
आंबाडी. आणि काय जुडी विकताय?
ही सात रुपये आठ रुपये. आज माल नाही, काल फेकून दिला.
सात रुपये आठ रुपये जुडी. आज माल नाही, काल फेकून दिला.
हा, काल फेकून दिला.
काल पाण्यामुळं खराब झाला माल.
हा, सगळं फेकून दिला आणून.
अच्छा, काल आणला होता का तुम्ही इथं?
आणला होता.
फेकून दिला पण.
हा, फेकून दिला सगळं पाण्यात सोडून दिले, गट्टे चालले गेले घरी.
अच्छा, हा हा. कोणत्या गावची तुम्ही?
माल पिंपरी.
माल पिंपरी. चला, धन्यवाद. माल पिंपरीचे काका आहे, त्यांनी काय भाजीपाला आणला तो?
मी आंबाडा आणला होता बघा.
आंबाडा. आणखी
आणखी फक्त आंबाडाच आणला होता आज.
फक्त आंबाड्याची भाजी आणली होती.
हा हा,
आणि काय जुडी विकली?
ही सात रुपयाने विकली बघा.
सात रुपयानं जुडी विकली. गाव कोणतं तुमचं?
शहर पळशी.
शहर पळशी. चालते, धन्यवाद. कृषी संवर्धन महाराष्ट्र चॅनलवर, यूट्यूब महाराष्ट्र.
भाऊ तुम्हाला लागत ना रे? आठ रुपये. लाईव्ह झाली का रे? ओ काका.
चल भैया इधर ना, मैं एडवर्टाइज करता, बोलो.
त्या मिरची घ्या. मिरची आणली का तुम्ही? तुमच्या शेतातला माल आहे का? काय किलो विकताय?
पन्नास.
पन्नास रुपये किलो.
हा,
आणि शेतकऱ्याकडून काय किलोने घेतलाय?
शेतकरी चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो. आणि इथं पन्नास रुपये किलो विकताय.
हा,
फक्त मिरचीच घेतली की दुसरं घेतलंय की?
फक्त मिरची.
फक्त मिरची घेतली का? चालतंय, धन्यवाद. बघूयात आणखी समोर जाऊन.
दोनशे दोनशे सत्तर.
त्याला कलर भी नहीं ना हो.
अडीचशे रुपये राऊंड फिगर येऊन पहा, पटलं तर घ्या, नाहीतर काही वाटत काही विषय नाही. आज मा आवक कमी डायरेक्ट मार्केटमध्ये, ते बी दोन नंबर म्हणजे असं मिडियम माल आहे, त्याच्यामुळे देतोय अडीचशे रुपयाला.
हा, आणि काय अडीचशे रुपये कॅरेट देत आहे का?
हो, एक नंबर सुपर सुपर.
आणि व्हरायटी कोणती?
हा ते काय दहा सत्तावन्न मध्येच आहे.
शाहू आहे का?
नाही नाही शाहू नाही, हायब्रेड आहे, दहा सत्तावन्न मध्येच आहे.
अच्छा, दहा हायब्रिड आहे ना? हा हा
ते काय थोडा माल बारीक पडला, त्याच्यामुळे देतोय अडीचशेला.
हा हा
घरी रिक्त इकडे काही ऐंशी रुपये शंभर रुपये जसं आलं तसं, पण अडीचशेच्या खाली जाणार,
हा अच्छा, जसं कस्टमर अडीचशे रुपये कॅरेटच्या खाली जात नाही.
कारण की हा दोन नंबर मध्ये आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे कसं आहे, बारीक माल आहे ना, हा वैशाली आणि एक नंबर माल विकताय आज, चांगले विकताय चांगला, आवक कमी असल्यामुळे चारशे साडेचारशे रुपये रेंज.
हा बरोबर, दोन नंबरचा माल असल्यामुळं. आणि वैशाली आहे का? अच्छा, हा, चारशे साडेचारशे रुपये पाचशे रुपये कॅरेटपर्यंत जातोय माल.
हो हो,
गाव कोणतं हो तुमचं?
फुलंब्री.
फुलंब्री.
हो,
चालतंय, धन्यवाद.
हे आजचं आपल्याला आलं पाहिजे, मला येऊन नाही आले, मी ऑल केल्याच नंतर. बोला.
माल सुपर आहे.
बाबा रामराम.
राम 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 राम.
काय किलो विकताय बाबा भेंडी?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये किलो.
हम्म.
आणि कोणतं गाव हो?
पिसादी.
पिसादेवी. तुमच्या शेतातलाच माल आहे का? का कोणती व्हरायटी लावली?
हे कावेरी.
राधिका आहे का?
राधिका.
हा हा. आणि परवडतंय का आता विकायला या रेटमध्ये?
आता आता हे दोन रोजानं पूर राहिलं, नंतर नंतर काय
हा, नाही तर अगोदर रेट कमी होता.
लगेच.
अच्छा, काल पाणी पडल्यामुळे आज थोडासा रेट वाढलाय.
आज वाढ आहे फक्त, नाही तर काय असंच.
हा हा बरोबर. बाबा म्हणताय आज काल पाणी पडल्यामुळे आज रेट वाढलाय आणि आज त्या रेटमध्ये विकायला परवडतोय. बाबा रामराम. कोणतं गाव आहे बाबा तुमचं?
किनगाव.
किनगाव, फुलंब्री तालुका.
हा, फुलंब्री तालुका.
आणि आंबाड्याची भाजी आणि कोत कढीपत्ता घेऊन आले होते का?
कढी आंबाड्याची भाजी आणि कढीपत्ता.
अच्छा, आणि कढीपत्ता काय जुडी विकताय?
कढीपत्ता विकतोय सात रुपये.
सात रुपये जुडी.
हा, पाच रुपये.
आणि आंबाड्याची भाजी पाच रुपये.
हा
अच्छा, चालतं, धन्यवाद काका.
हो.
करडी आज आठ रुपये विकती, आठ रुपये.
मी ती काय केली बाया?
वीस रुपये आहे.
वीस.
मावशी राहू द्या, ते उचकून नाही भेटत, राहू द्या, एक.
भाऊ, कोणतं गाव आहे हो तुमचं?
हो, फुलंब्री.
फुलंब्री.
हा,
आणि मेथी जुडी काय विकताय आज?
वीस रुपये.
वीस रुपयाला जुडी.
पावसामुळे थोडं.
पावसामुळे आज रेट वाढले.
हा,
अच्छा. आणि मुळा हो?
मुळा सहा रुपये.
सहा रुपयाला नग.
हा
अच्छा. आणि आणखी करडीची भाजी आणली होती का?
हा, करडीची भाजी दहा रुपये.
करडीची भाजी दहा रुपयाला जुडी. अच्छा, चालते, धन्यवाद. कृषी संवर्धन महाराष्ट्र. आज मेथीची जुडी आहे ते वीस रुपये जुडी जाते. करडीची भाजी दहा रुपये जुडी.
हा भैया.
मावशी, तुमच्या शेतातलाच माल आहे का?
हो.
को- गाव कोणतं आहे तुमचं?
चिकलठाणा.
चिकलठाणा.
हो.
आणि कांद्याची पात कशी विकताय, काय जुडी विकताय?
कांद्याची पात पाच रुपये, सहा रुपये.
पाच रुपये सहा रुपये जुडी.
हो.
आणि शेपू?
शेपू पाच रुपये, सहा रुपये.
पाच रुपये सहा रुपयेच.
गिराक नाही आज.
आज गिराईक कमी आहे का?
हो, माल पण कमी आहे, गिराक पण कमी आहे.
अच्छा. माल पण कमी आणि गिराईक पण कमी.
हो.
अच्छा. आणि
पावसामुळे नुकसान झाले ना सारे, दोन तीन दिवसांनी पाऊस चालू आहे मग.
हा हा शेपूचं पण नुकसान झालं का?
शेपूचं नुकसान, कांदा पातचं नुकसान, माळव्याचं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
हा. अच्छा.
मालच नाही उरले, तरी मालाला भाव नाहीये, गिराक नाहीये म्हणून.
हा हा, चालतंय.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आज बऱ्यापैकी जे जाधववाडी मंडीतले जे बाजारभाव आहेत ते चांगल्यापैकी जाणून घेतलेले आहेत आणि आपण असंच दररोज बाजारभाव इथले जाणून घेत असतो. आज पाणी काल पाणी पाऊस जास्त असल्यामुळं आज रेट थोडेसे वाढलेले आहेत. मिरच्या असेल, त्यानंतर पत्ताकोबी असेल, त्याच्यानंतर भेंडी असेल, असे मेथी असेल, याचे रेट चांगल्या प्रकारे वाढलेले आहेत. आणि आपण इथून सातत्याने तुम्हाला मार्केट रेट इथून मिळत राहील. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बेल आयकॉन क्लिक करा आणि <clears throat> comment बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून आम्हाला तुम्हाला तुमची जी काही क्वेरी असेल ती आम्हाला इथंच तुमचं जे काही म्हणणं असेल तर ते आम्हाला इथं सांगता येईल. तर एखाद्या बाजारभाव राहिला असेल एखाद्या मालाचा तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून आम्ही उद्या तो तुम्हाला बाजारभाव कळवू. धन्यवाद.